नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी हा भाग प्रथम बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून त्यांना आधीचे व्हिडिओ आणि पुढे येणारे व्हिडिओज पाहता येतील. तसेच माझा आजचे पंचांग हा भाग रोज प्रदर्शित होत असतो या चॅनलवर, तर तो देखील तुम्हाला त्याचं पण इंटिमेशन येईल आणि त्याच्यामध्ये मी बऱ्याच गोष्टी कव्हर करत असतो. जसं आजचे पंचांग म्हटलं तर दैनंदिन डेली काही ना काही विशेष असतं, तर दिनविशेष म्हणून मी त्याच्यामध्ये कव्हर करतो. कधी काही सेलिब्रिटीजचे बर्थडेज असतात, कधी त्यामध्ये कोणते देवी, आता मध्ये जसं होळीचा दिवशी मी होळीच्या बद्दल माहिती दिली होती, होलिका दहन त्याबद्दल माहिती दिली होती. जसं आता रिसेंटली कालचा गुढीपाडवा झाला, तर गुढीपाडव्याचं महत्त्व, गुढीपाडव्याबद्दल मी माहिती दिली होती. जसं आता चैत्र नवरात्री चालू आहे, आजचा चैत्र नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, त्याच्या तुम्हाला शुभेच्छा. आज हिरवा रंग आहे, जसं त्या रंगाबद्दल आज माझ्या आजचे पंचांग जर तुम्ही बघाल तर मी त्यामध्ये कोणत्या दिवशी कोणता रंग चे कपडे घालायचे आहे, जो देवीला आवडते त्या दिवशी त्या त्या तो रंग देवीला चा आवडता आहे, तर तो रंग आणि कोणत्या नव नवदुर्गामध्ये कोणत्या देवीचा आजचा दिवस आहे, तर त्याबद्दल मी आजचे पंचांग या भागात महत्व विशेष सांगितलेले आहे. हा सगळा भाग मला इथे मी आजचा व्हिडिओ जो आहे तो काल जो मी कव्हर केला होता एक व्हिडिओ, जो occult science learn while earn, म्हणजे शिका पण आणि पैसे पण कमवा, तर त्याच्याबद्दल मी एक जो भाग तयार केला होता त्याच्यामध्ये मी खूप काही बोलू नाही शकलो, म्हणजे जेवढं बोलता आलं तेवढं मी बोललो. आणि मोर ऑफ ए तिथे असं कोणाला वाटले असेल की फक्त पैशाबद्दल बोलतो आहे, पण ते गरजेचं आहे. एनर्जी एक्सचेंज शिवाय कोणती विद्या शिकणं त्याला काही फायदा नाही, तर ते एनर्जी एक्सचेंज हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून मी नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक वेळेस म्हणतो की जे कोणी नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ॲज अ एनर्जी एक्सचेंज तुम्ही बघितला, तुम्हाला जर आवडला भाग तर तुम्ही लाईक करायला पाहिजे. ही एक एनर्जी एक्सचेंज असते, म्हणजे मी माझी एवढी मेहनत करून तुमच्यासमोर ते मी आणले आणि मला असं वाटतं की जे लोक माझा हा भाग बघतात आजचे पंचांग, त्यांना त्याच्यातून काही तर फायदा होतो. पौर्णिमा केव्हा आहे, अमावस्या केव्हा आहे, किंवा मी काही रिच्युअल्स सांगतो. जसं आज बुधवार आहे, तर आज बुधवारचं मी कंटेंट मोठं होईल म्हणून सांगितले नाही, पण जर समजून जा मला जर गणपतीच्या संदर्भात जर एखादा वेदिक Switch वर्ड सांगायचा आहे तर मी इथे सांगू चाहतो. जसा एक गम म्हणून एक वेदिक Switch वर्ड आहे, हा जो आत हात आहे इथे गम ग्रीन पेनाने लिहायचं इथे गम, आणि एक हजार आठ वेळा पहिल्या प्रथम वेळेस जेव्हा तुम्ही गमचं चॅन्टिंग कराल, म्हणजे गमचा उपचार हे कराल, एकशे आठ वेळा जप कराल, तर प्रथम वेळेस तुम्हाला एक हजार आठ वेळा जप करायचा आहे, जेणेकरून तो तुमच्या सबकॉन्शियस कॉन्शियस माइंडमध्ये त्याचा हे होऊन जाईल. आणि मग नंतर तुम्हाला तुमचे जोपर्यंत तुमचं करिअर किंवा प्रोफेशनल पर्सनल आणि प्रोफेशनल ग्रोथसाठी म्हणून मी सांगितलं होता गम. त्याच्या अजूनही इतरही गोष्टी आहेत. त्याचा गम हा खूप पॉवरफुल वेदिक स्विचवर्ड आहे आणि हा एक कॉमन स्विचवर्ड आहे म्हणून मी सांगितला. आणि जोपर्यंत तुम्हाला फायदा होत नाही तोपर्यंत तो गम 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 असा वेदिक स्विचवर्ड रोज सकाळी उठून एकशे आठ, पहिल्या दिवशी एक हजार आठ वेळा करायचा आहे, नंतर मग एकशे आठ वेळा करायचा आणि दिवसभर जेव्हाही तुम्हाला आठवण येते, जेव्हाही तुम्हाला असं वाटतं तेव्हा गम हा वेदिक स्विचवर्ड म्हणायचा आहे. आता असं असतं की आम्ही एक स्विचवर्ड जे कॉमन आहेत ते इथे सांगू शकतो, बाकीचे जे आहेत ते मग ते शिकवण्यामध्ये सांगता येतील. तर त्यामध्ये गम सोबत अजून कोणता तरी एक स्विचवर्ड जोडला किंवा अजून बरेच गोष्टी आहेत जसे ऑकल्ट सायन्समध्ये, तर त्याच्यापैकी काही आपण ॲडिशनली केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होतो. त्याची जी शक्ती असते, जी पॉवर असतो. आता रिसेंटली मी एक माझेच एक मेंटोर आहेत, ते सांगत होते, त्या मॅडम सांगत होते, त्या म्हणत होत्या की याचा दहा हजार पटीने त्याचा पॉवर असतो. आता मी तर ह्या गोष्ट पहिल्यांदा ऐकली, मी कुठे बुकमध्ये मला हे सापडलं नाही, सापडेल तेव्हा मी याच्यावर खूप स्ट्रॉंगली मी त्याच्यावर सांगेल. तर वेदिक स्विचवर्डचे फायदे असे आहे की वेदिक स्विचवर्ड म्हणजे काय, तर स्विचवर्ड्स हे नुसता स्विचवर्ड म्हणेल मी. स्विचवर्ड म्हटलं तर एक तर वेदिक स्विचवर्ड येतो जो हिंदू इंडियन लोक ज्याला खूप मानतात आणि पुरातन काळापासून हे स्विचवर्ड्स येत आलेले आहेत. दुसरा आहे मॅजिकल स्विचवर्ड्स आहेत. अजून एक प्रकार आहे जो इटालियन स्विचवर्ड्स आहेत. तर आता असेही लक्षात आलेलं आहे काही वेळा की आपल्याला कसं वेदिक स्विचवर्डमध्ये काही लिमिटेशन्स असतात. आपण म्हणतो आंघोळ झाल्यानंतर म्हणा किंवा तसं स्विचवर्डमध्ये स्विचवर्डची जर म्हणाल तर स्विचवर्डमध्ये असे काही लिमिटेशन्स नाही आहेत. लोक विचारतात की मी आता असंच म्हणू का तसंच म्हणू का, तसं नाही. तुम्हाला जेव्हा शक्य होतं तेव्हा वेदिक स्विचवर्ड म्हणायचे. आता एकदमच हनुमानाशी संबंधित त्या गणपती संबंधित आपण एकदम बाथरूममध्ये नाही म्हणणार. आंघोळ झाल्यानंतर आपण आतल्या आतच मंत्र म्हणायला सुरुवात करतो. जुन्या काळचे लोक जसं अंगावर पाणी पडले की बाथरूमच्या बाहेर नाही निघत तर चालू ठीक आहे, त्या बाथरूम आणि टॉयलेट्स वेगळे होते तर ते ठीक आहे, पण कॉमन टॉयलेट्स असतील, वॉशरूम्स असतील, तर त्याच्यासाठी तुम्हाला जोपर्यंत तुम्ही वॉशरूममधून पूर्णपणे बाहेर निघत नाही तोपर्यंत तुम्हाला सुरुवातही करायची नाही आहे. पण जुन्या काळच्या लोकांच्या वेळेस तसं नव्हतं. आता कसं आहे की दोन्ही अटॅच्डच आहेत, तर त्यामुळे हे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत या ऑकल्ट सायन्समध्ये आहेत. म्हणून स्विच वर्ड म्हटलं तर इटालियन स्विच वर्ड आहे, मॅजिकल स्विच वर्ड्स आहेत, वेदिक स्विच वर्ड्स आहेत. कुणाला वेदिक स्विच वर्ड्सनी फायदे होत नाही तर कुणाला मॅजिकल स्विच वर्ड्सनी फायदे होतात. इटालियन स्विच वर्ड सांगितलं. आता मी एक उदाहरणासाठी सांगतोय की मध्ये मुस्लिम एक हे होते. आता त्यांना जर मी हे हे सांगितले वेदिक स्विच वर्ड तर ते कदाचित त्यांचे जो विश्वास आहे ते आहे, ते विश्वास हा प्रकार खूप महत्वाचा आहे. पूर्ण फुल इंट्युशननी जर तुम्ही वेदिक स्विचवर्ड म्हटले तर फायदा होतो. पण जर समजून जा त्या व्यक्तीने पण ठरवलं की मला काय मतलब नाही, मला त्या स्विचवर्ड्स म्हणायचं आहे, तर त्याला फायदा. पण अशा वेळेस जर मी त्या व्यक्तीला इटालियन मॅजिकल स्विचवर्ड देऊ शकतो तर इटालियन मॅजिकल स्विचवर्डचा अर्थ आपल्याला सुद्धा कळत नाही. फक्त तुम्हाला एवढंच माहित राहील की हा स्विचवर्ड आहे आणि हा याच्यासाठी मला यांनी सांगितलेला आहे आणि मला म्हणायचं.
मॅजिकल स्विचवर्डमध्ये फिफ्टी वन टाइम्स चांट करावा लागतो, म्हणजे एकावन्न वेळा त्याचा जप करावा लागतो. आणि वेदिक स्विचवर्डमध्ये एकशे आठ वेळा जप करावा लागतो. आता ते एकावन्न वेळा का करतात त्याचे कधीतरी मी पुढे एखाद्या भागामध्ये ते वेगळ्या पद्धतीने कव्हर केलं. एकशे आठ वेळा का करावं लागतं ते पण त्याच्या मागे पण एक कारण आहे. तर अशा पद्धतीने ते पुढे मागे एखादा जेव्हा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये मी ते कव्हर करेन. तर सांगायचं झालं हे की ऑकल्ट सायन्समध्ये एक हे आहे आणि तशा बरेच. आता स्विचवर्डवरून मला एक गोष्ट आठवली, मी इतक्यातच एक केस होती, म्हणजे ती मी डील नाही केली, माझे जे आहेत बाकीची कम्युनिटी, एक हुशार, अतिशय हुशार मुलगा म्हणजे आहे, अजूनही आहे, I I T बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. I I टीमध्ये त्याचा तीनशे सत्तेचाळीस वर रँक लागला होता. तो व्यक्ती I I टीचा रिझल्ट लागला आणि दोन दिवसानंतर त्याला ब्रेन स्ट्रोक, काहीतरी ब्रेनशी मेंदू संबंधात काहीतरी त्रास झाला आणि तो आजही म्हणजे असून नसल्यासारखा आहे. त्याची आई आता रिटायर झाली, त्याची आई त्याचा सांभाळ करते. तर त्याची आई विचारत होती की आता हा मुलगा असून नसल्यासारखा आहे, तर याच्यावर काही उपाय आहे का? तर आता त्यामध्ये उपाय म्हणून तर आपण कोणत्या ज्योतिषामध्ये जाऊ शकतो? तर जसं रमल विद्या आहे, रमल विद्या पहिले बघेल की त्या व्यक्तीचं आयुष्य किती आहे ते बघावं लागेल. जर तो मग त्याप्रमाणे मग तर त्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो की नाही अजून ते दोन वर्ष आहे किंवा एक वर्ष आहे की अजून दहा महिने सहा महिने. तर रमल हे दोन तीन प्रकारे सांगतं. ते म्हणेल की एक पॅटर्न सांगेल की आता ही एक एक तारीख सांगेल, मग दुसरी सांगेल, मग तिसरी, आता होईल किंवा मग त्याच्यानंतर होईल, नाहीतर त्याच्यानंतर शंभर टक्के होईल. जसं रमलमध्ये समजा एखादा व्यक्ती आला रमल ज्योतिषामध्ये आणि त्याने विचारलं की त्याच्यावर काहीतरी केस चालू आहे आणि त्याला जेल व्हायची शक्यता आहे, तो सध्या बाहेर आहे, तर आपण त्याच्यामध्ये तीन डेट्स येतील. तर आपण त्या डेटमध्ये पहिल्याला म्हणू की आपल्याला पहिले बघावं लागेल की त्याला खरंच जेल होणार आहे का त्या कारणासाठी. जर जेल होणार आहे तर त्याच्यामध्ये तीन तारखा येतील. तर तीन तारखामध्ये पहिली तारीख त्याला आपण सांगू की या तारखेला शक्यता आहे की या तारखेला तुझं कन्फर्म होऊन जाईल की तू जेलमध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर दुसऱ्या तारखेला तू त्याच्यानंतर तू पुढे तू तुझी केस फाईट करशील, पण त्याच्यानंतर ही अशी शक्यता आहे की तुझं तू जिंकणार नाही, तुला जेलमध्ये जावंच लागेल. आणि शेवटची डेट येईल तर त्याच्यात सांगता येईल की हे तर तुझं नक्की आहे की तुला आता जेलमध्ये जावंच लागेल, या डेटच्या आत तर तू नक्कीच जाशील. म्हणजे ह्या तीन प्रकारच्या डेटमध्ये कुठेतरी त्याला ती शिक्षा होऊ शकते जर त्यांनी तो क्राईम केला आहे तर. त्याबद्दल जर केला नसेल तर त्याची सुटका होईल का? तसंच आपण सांगू शकतो की या तारखेला चान्सेस आहे की या तारखेला तुझ्या फेवरमध्ये रिझल्ट, म्हणजे थोडेसे तुला कुठेतरी जाणीव होईल की नाही तुझ्या फेवरमध्ये रिझल्ट येतोय, या तारखेपर्यंत त्याची कन्फर्मिटी येईल की तुझ्या फेवरमध्ये रिझल्ट लागतोय आणि लास्ट डेट जी राहील ती डेट या डेटच्या आता तुझं काम होऊनच जाईल, म्हणजे तू त्याच्यातून मुक्त होऊन जाशील. तुझ्यावर जे काही आरोप आलेला आहे त्या आरोपमधून तुझी मुक्तता होऊन जाईल. That is what Ramal is. तर माझा इथे सांगण्याचा उद्देश हा होता की मी जसे जसे आता हे हा जो भाग आहे या भागामध्ये मी ऑकल्ट सायन्सबद्दल थोडी थोडी माहिती देणार, जेणेकरून लोकांना ऑकल्ट सायन्स म्हटलं, गूढविद्या म्हटलं तर नेमकं काय. तर जसं काल मी बोललो होतो न्युमरोलॉजी, तर न्युमरोलॉजीमध्ये अंकशास्त्र म्हणतात मराठीमध्ये. अंकशास्त्रामध्ये दहा प्रकार आहेत. कोणी अंकशास्त्रामध्ये नुसता ज्योतिष अंकशास्त्राचा कोर्स म्हणतात, न्युमरोलॉजी कोर्स, तो बेसिक कोर्सही असू शकतो. मग कोणी त्याला बेसिक कोर्स, ॲडव्हान्स कोर्स म्हणतं, कोणी नुसताच को न्युमरोलॉजी कोर्स म्हणतं, पण ते लोशू ग्रीडच राहणार त्याच्यामध्ये. पण लोशू ग्रीड आहे तर वेदिक ग्रीड पण आहे. इंडियन लोक वेदिक ग्रीडला जास्ती मानतात. लोशू ग्रीड ही चीनी पद्धती आहे, पण ती जास्त प्रचलित आहे. त्याच्यात जास्ती आजकालचे जे एक्सपर्ट्स आहेत, जे न्युमरोलॉजी एक्सपर्ट्स आहेत, ते लोशू ग्रीडला जास्ती मानतात. पण याचा अर्थ हा नाही की मी I respect every I नाही, जे कोणी आहेत या कम्युनिटीचे ते लोक सगळ्याच विद्यांना, जे पण ज्योतिषाचं आहे त्याच्याला आपण रिस्पेक्ट देतो, सगळ्यालाच महत्व आहे. तर वेदिक स्विच वेदिक ग्रीड जे आहे त्याचं आपलं एक महत्व आहे. त्याच्या काही गोष्टी आहेत ज्या वेदिक ग्रीडच सांगू शकतो, जे लोशू ग्रीडमध्ये काही काही गोष्टी नाही समजत, तशासाठी व्यक्तीला वेदिक ग्रीडबद्दल पण माहिती असायला पाहिजे. काही गोष्टी अशा आहेत की वेदिक ग्रीडमध्ये काही गोष्टी सांगितल्या जातात. जसं न जसं ज्योतिषामध्ये कुंडलीशास्त्राप्रमाणे पण महादशा, अंतर्दशा, विदशा असते, तसेच न्युमरोलॉजीमध्ये पण महादशा, अंतर्दशा, विदशा असते. जसा एक नंबर आहे तर त्याची एक वर्षाची महादशा असते, दोन नंबर आहे, जसं एक म्हटलं तर सूर्य, दोन म्हटलं तर चंद्र, तीन म्हटलं तर बुध, चार म्हटलं तर राहू. तर एक म्हणजे त्याची एक वर्षाची महादशा, दोन म्हणजे दोन वर्षाची महादशा, तीन म्हणजे तीन वर्षाची महादशा, चार म्हणजे चार वर्षाची महादशा. अशी नऊ म्हटलं तर मंगळ, तर नऊची नऊ वर्षाची महादशा. तर त्याच्यामध्ये न्युमरोलॉजिकली पण महादशा चालत राहतात. तर असं खूप मोठं वास्ट सायन्स आहे ऑकल्ट सायन्स, आणि त्याच्यामध्ये ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला हेच सांगायचं होतं आजच्या या भागामध्ये की ऑकल्ट सायन्स म्हटले तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही तुमचा इंटरेस्ट कशात येतो त्यावर डिपेंड करतं. जर तुम्ही एक न्युमरोलॉजी शिकलात आणि सोबत समजून जा एखादा रमल ज्योतिष शिकलात किंवा tarot card reader, tarot card reader, Ramal ज्योतिष या गोष्टी थोड्याशा म्हणजे त्याच्यामध्ये पण तसंच आहे. हां, आणि याच्यासोबत ॲडिशनली तुम्हाला मेडिटेशन यायला पाहिजे. मेडिटेशन हे अत्यावश्यक आहे. त्याच्यामध्ये एक वेदिक Switch वर्ड आहे जो ज्योतिषकाराला म्हणणं गरजेचं आहे. तो वेदिक Switch वर्ड नाही म्हणणार मी त्याला, तो एक मंत्र आहे. त्या मंत्राला मंत्र पण आहेत वेगळे.
वेदिक Switch वर्ड आणि हे जे मी म्हटलं इटली म्हणजे तसेच एक आपले मंत्र आहेत, तर त्या मंत्राला सुद्धा आपल्याला म्हणणं गरजेचं आहे. तो मंत्र जो आहे तो मंत्र ज्योतिषकाराला रोज एकशे आठ वेळा म्हणणं गरजेचं आहे. त्यांनी त्याची जी तो जी सांगणार तर त्याच्यामध्ये ॲक्युरेसी येणार त्याच्या ज्योतिषामध्ये. सुरुवातीला मे बी त्याला तो हळूहळू त्याचा कल वाढत जाणार, हळूहळू त्याचं ज्योतिषाची हे वाढत जाणार लेवल ऑकल्ट सायन्सची, आणि पुढे चालून तो जर तो मंत्र जर नेहमी म्हणत राहिला तर त्याला त्याच्यामध्ये त्याचे अचूक उत्तरं देता येतील. तर हा एक भाग आहे. याच्यामध्ये पण एक म्हणजे मला थोडक्यात सांगायचं आहे की ऑकल्ट सायन्स म्हटलं तर तुम्ही फक्त न्यूमरोलॉजी किंवा अस्ट्रॉलॉजी किंवा वास्तुशास्त्र एवढंच नाही आहे, तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. जसं तुमचे हे असतात रुद्राक्ष आहे, उपाय म्हटलं तर रुद्राक्ष आहे, त्याच्यानंतर क्रिस्टल्स आहेत, तर बऱ्याच गोष्टी आहेत. तर मी जे काल जो माझा ऑकल्ट सायन्स कोर्सबद्दल म्हणत होतो तर तो कोर्स ॲज गुड ॲज एखाद्या इंजिनिअरिंग सारखा किंवा एखाद्या डिप्लोमासारखा तो एक वर्ष दोन वर्ष डिपेंड ऑन your हे, किंवा मग पुढे चालून कंटिन्युटीमध्ये तुम्हाला ते करत राहावं लागेल. अशा पद्धतीने मी हा भाग इथे संपवितो. मला जे सांगायचं होतं आजच्या भागामध्ये ते एवढंच सांगायचं होतं आणि मला असं वाटतं की हा भाग तुम्हाला काहीतरी फायदा करून गेला असावा. एवढे बोलून मी माझे बोलणे इथेच थांबवितो. धन्यवाद.